पिंपरीमधून महत्त्वाची बातमी समोर येते. विलास लांडे हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते. विलास लांडेंनी शरद पवारांची भेट घेतली आणि या भेटीनंतर आता पिंपरीमध्ये अजित पवारांना धक्का बसणार का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान या भेटीनंतर लांडेंना नक्की पाहिजे तरी काय, पाहूयात. विलास लांडे सध्या अजित पवारांच्या सोबत आहेत. विलास लांडे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. अजित पवार बारामतीऐवजी भोसरीतून लढण्यास लांडेंची गोची होईल. लांडे पर्याय शोधण्याच्या तयारीत असल्याची चर्चा. भोसरीतून महेश लांडगे मैदानात उतरल्यास विलास लांडे यांना उमेदवारी मिळणार नाही. आणि महेश लांडगे आणि विलास लांडे यांच्यात भाचा आणि मामाचे नाते.